उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं आम्ही विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि शिक्षक पालक हा जो शासनानं स्थापन केलेला हा जो संघ आहे, या संघाच्या माध्यमातून आज आपल्याला माहित आहे की पालक आणि विद्यार्थी यामधला हा जो दुवा आहे आणि हा दुवा साधण्याचं काम आपलं पालकांच्या माध्यमातून करावायचं आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये, एक शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला या सभेच्या माध्यमातून अशा पद्धतीने आव्हान करायचं आहे की आपला जो मुलगा आहे, आपला जो पाल्य आहे, तो पाल्य नेहमीच आपल्या शाळेमध्ये उपस्थित राहायला पाहिजे. ज्या ज्या वेळी आम्ही तुम्हाला पाचारण करतो, बोलवतो, त्यावेळी तुम्ही आलं पाहिजे. आणि विद्यार्थ्याच्या काही अडचणी आहेत, काही शंका आहेत, त्या शंका आम्हाला सांगितल्या पाहिजे की जेणेकरून आम्हालाही पुढं प्रेरणा मिळते. आणि आज आपण पाहतो की स्पर्धेचा युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये जरी आपण ग्रामीण भागातले असलो तरी सुद्धा.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.